हे अनारसे पहा एकदम जाळीदार झालेले आहेत आणि दिसायला देखील एकदम सुंदर आणि सुबक दिसत आहेत. असे परफेक्ट अनारसे बनवण्यासाठी मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती सांगितली आहे. हे अनारसे हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर अनारसे बनवण्यासाठी आपल्याला जुने तांदूळ लागतात किंवा ज्याचा भात मोकळा सळसळीत होतो असे तांदूळ लागतात. तर इथं मी वजनानुसार म्हणाल तर अर्धा किलो एवढे तांदूळ घेतलेले आहेत. हे आपल्याला तीन दिवस आणि तीन रात्र असे पाण्यात भिजवायचे आहेत. तर पहा आज पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी मी सकाळी हे पाण्यात भिजत घातले. आता आपल्याला हे झाकण ठेवून असेच भिजवायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवारी पहा या पाण्यावर फेस आलेला आहे. हे पाणी आपण काढून टाकून तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपल्याला हे असेच भिजवत ठेवायचे आहेत. आता तिसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे बुधवारी पहा आपल्याला यातील पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी घालून आपल्याला हे तांदूळ भिजवत ठेवायचे आहेत. आता चौथ्या दिवशी सकाळी म्हणजे गुरुवारी आपण हे जे तांदळातील पाणी आहे ते पूर्णतः काढून टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घ्यायचे आहेत. तर पहा आपण सोमवारपासून बुधवारपर्यंत तांदूळ भिजवले म्हणजे तीन दिवस तीन रात्र असे तांदूळ भिजवले आणि चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि नंतर अशा प्रकारे एखाद्या पुरणाच्या चाळणीवर आपल्याला निथळत ठेवायचे आहे. तांदूळ वीस मिनिटांनंतर पूर्ण निथळल्यानंतर आपल्याला हे एखाद्या सुती कपड्यावर वाळवत घालायचे आहेत. पण हे वाळवताना फॅनखाली किंवा घरातच घालायचे, उन्हामध्ये घालायचे नाहीत आणि हे पूर्ण कोरडे सुकवायचे नाहीत, तर आपल्याला आंबट ओले म्हणजे यामध्ये थोडंसं मॉइश्चर राहील अशा प्रकारे सुकवायचे आहेत. इथं पहा माझ्या हाताला थोडेसे तांदूळ आहेत ते मुठीमध्ये घेतल्यानंतर शिल्लक राहत आहेत, म्हणजे व्यवस्थितपणे हे कोरडे झालेले आहेत. यामध्ये थोडासा ओलसरपणा असणं गरजेचं आहे. पूर्णपणे आपल्याला कोरडा तांदूळ इथं वाळवायचा नाहीये. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन आपण यामध्ये थोडे थोडे करून या तांदूळ आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक अशी पावडर याची बनवायची आहे. तर पहा इथं मी मिक्सरमधून तांदूळ फिरवून घेतले आणि एकदम फाईन अशी पावडर याची तयार झाली आहे. आता आपल्याला हे तांदूळ जी पिठी बनवलेली आहे ते अगदी बारीक अशा चाळणीतून चाळायचे आहेत, ज्याला की बरेच जण सोजीची चाळणी असं म्हणतात. तर इथं खाली जे तयार होणारं पीठ आहे ते एकदम बारीक आपल्याला मिळेल आणि चाळल्यानंतर यावर जी कणी राहते ती आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि दुसऱ्या तांदळासोबत वाटून घ्यायची. शेवटी जी ही थोडीशी कणी शिल्लक राहील ती आपण इडलीसाठी वापरू शकतो.
तर पहा, एकदम बारीक असं पीठ आपलं इथं तयार आहे. हे पीठ आता आपल्याला मोजायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला यातील थोडंसं पीठ आहे ते काढून बाजूला शिल्लक ठेवायचं आहे. असं करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपले अनारसे कधी तर अचानक पातळ झाले तर आयत्या वेळी आपल्याकडं पीठ नसतं, त्यामुळे असं थोडंसं पीठ काढून ठेवायचं, जेणेकरून आयत्या वेळी जर तुमच्या अनारशाचं पीठ पातळ झालं तर त्यामध्ये या पिठाचा वापर करता येईल. आणि जर पीठ वापरावं लागलं नाही तर नंतर तुम्ही ते इडलीमध्ये देखील वापरू शकता किंवा डोस्यामध्ये वापरू शकता. तर आपलं जे पीठ तयार होतं ते मी या भांड्याने मोजणार आहे. या भांड्याने माझं हे तीन वाटी एवढं पीठ तयार होते. तर पहा, या भांड्यामध्ये भरताना हलकेच असं भरायचं, खूप जास्त प्रेस करायचं नाही किंवा खूप जास्त दाबायचं नाही आणि वरून मात्र अगदी एकसारखं असं करून घ्यायचं, म्हणजे सपाट असं करून घ्यायचं. तर ज्या भांड्यामध्ये माझं हे सर्व तयार पीठ आहे ते तीन भाग होईल अशा प्रकारचं मी भांडं इथं निवडलं आहे. तुम्हाला जर असा अंदाज येत नसेल तर तुम्ही पीठ ताटामध्ये पसरवायचं आणि त्याचे तीन समान भाग करायचे किंवा घरातील एखादी अशी भांडी किंवा अशी वाटी घ्यायची की ज्याच्याने हे पीठ जे आहे ते तीन वाटी तयार होईल. इथं आता मी तुम्हाला जे प्रमाण सांगत आहे ते वाटीवर सांगत आहे, म्हणजे जे कोणतं तुम्ही भांडं वापरणार आहात, वाटी किंवा फुलपात्र, त्या भांड्याने तीन वाटी पीठ असेल तर तुम्हाला तिथं जो गूळ लागणार आहे तो एक वाटी किंवा एक भांडं लागणार आहे. वजनानुसार प्रमाण कसं घ्यायचं हे मी पुढं तुम्हाला सांगणारच आहे. तर पहा, गूळ निवडताना देखील असा एकदम मौसूद गूळ निवडायचा, जेणेकरून तो चाकूने कापल्यानंतर अगदी सहजपणे कापला जाईल आणि हातावर गोळी केल्यानंतर एकदम मौसूद अशी गोळी याची तयार होईल. अनारसेचं पीठ बनवताना किंवा अनारसे बनवताना प्रत्येक गोष्ट अगदी बारकाईने करणं गरजेचं आहे. अगदी तांदूळ घेण्यापासून ते धुण्यापासून किंवा बारीक करण्यापासून, गूळ घेण्यापासून तळेपर्यंत सर्व गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहेत. तर इथं मी गूळ अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. इथं आता मी तुम्हाला प्रमाण आहे ते वजनी आणि वाटी अशा दोन्ही प्रमाणात अनारशाचं सांगणार आहे. तर आपण अर्धा किलो तांदूळ घेतले होते, म्हणजे पाचशे ग्रॅम एवढे तांदूळ घेतले होते. पाचशे ग्रॅम तांदळासाठी आपल्याला साडेतीनशे ग्रॅम एवढा गूळ लागतो. आणि वाटीनुसार म्हणाल तर तीन वाटी पिठासाठी म्हणजे तीन वाटी जे तांदळाचं पीठ घेतलं आहे त्यासाठी एक वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. तर पहा, इथं ज्या भांड्यानं मी तांदळाचं पीठ मोजलं होतं त्याच भांड्यानं एक भांडं एवढा गूळ घेतलेला आहे. म्हणजे वाटीचं प्रमाण तुम्ही इथं लक्षात घ्या, तीन वाटी तांदूळ पिठीसाठी एक वाटी गूळ. आणि वजनानुसार जर तुम्हाला पाहिजे असेल प्रमाण तर अर्धा किलो तांदळासाठी साडेतीनशे ग्रॅम गूळ. इथं आपण गूळ जो आहे तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तरी देखील काही यामध्ये खडे असतील तर ते हाताने अशा प्रकारे चुरून घ्यायचे आणि या पिठामध्ये सर्व जो गूळ आहे तो अगदी व्यवस्थितपणे मिक्स करायचा. आपलं पीठ जे आहे ते अगदी थोडंसं हलकंसं ओलसर असतं, कारण आपण तांदूळ हलके ओले असतानाच बारीक केले होते, त्यामुळे गूळ वितळू लागतो आणि आपल्या पिठाला छान असं मॉइश्चर सुटतं.
आणि जर समजा तुमचा गूळ आहे तो जास्त खडे राहिले असतील तर तुम्ही काय करायचं, गूळ मिश्रित जे आपलं पीठ आहे ते असं एखाद्या पुरणाच्या जाळीवर घ्यायचं आणि चोळून खाली पाडायचं. अशामुळे काय होईल, एखादा जरी खडा गुळाचा शिल्लक असेल तर तो निघून जाईल. पण इथं माझं पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित तयार आहे, म्हणजे ओलावा त्यातील व्यवस्थित होता आणि गूळ देखील अगदी व्यवस्थित असा होता, म्हणजे पाहिजे तेवढा ओलसर किंवा जो चिकट गूळ असतो तसा होता. त्यामुळे पहा आपली इथं पिठाची गोळी जी आहे ती अगदी व्यवस्थित बनत आहे. गूळ या पिठामध्ये मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतला आहे. हे पीठ आता आपण छान असं चुरून घेऊयात आणि पहा छान असा गोळा आपल्या पिठाचा इथं बनू लागलाय. आपलं इथं पीठ अगदी व्यवस्थित तयार आहे, कारण गुळाचं प्रमाण, तांदळाच्या पिठाचा ओलावा हे अगदी बरोबर होतं. तर इथं आपण अर्धा चमचा एवढं तूप यामध्ये घालणार आहोत. इथं तूप घालण्याचं महत्त्वाचं कारण तुम्ही लक्षात घ्या. अशा प्रकारे तूप आपण जेव्हा पिठामध्ये घालतो तेव्हा अनारसे तयार झाल्यानंतर खूप छान असा स्वाद आपल्या अनारसांना येतो. त्यामुळे इथं मी फक्त अर्धा चमचा एवढं तूप घातलंय. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. तूप घातल्यानंतर मी हे या पिठामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि आता या पिठाचे छान गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहिलं असेल तूप घालण्या अगोदर देखील माझ्या पिठाचे गोळे आहेत ते अगदी व्यवस्थित तयार होत होते. त्यामुळे तूप तुम्ही नाही वापरलं तरी देखील चालेल, फक्त स्वाद छान यावा म्हणून मी इथं तुपाचा वापर करते. तर चार गोळे या पिठाचे मी बनवून झाकून ठेवते. आता पीठ ठेवताना आपल्याला हे उबदार जागी ठेवायचं आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आपण इडलीचं पीठ ठेवतो अगदी त्याप्रमाणे उबदार जागी ठेवायचं आहे, म्हणजे हे छान आंबेल. तर आज सकाळी म्हणजे गुरुवारी सकाळी हे पीठ मी झाकून ठेवलं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी हे पीठ मी चेक करते. तर पहा हे छान असं पसरलेलं आहे, म्हणजे हे छान मुरलेलं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपल्याला याला छान असं चुरून घ्यायचं आहे. याचे छोटे छोटे गोळे घेऊन हे आपल्याला चुरायचे आहेत, म्हणजे चुरायला हे अगदी सोपं जातं. अनारशाचं पीठ तुम्ही जेवढं जास्त चुरून घ्याल तेवढं जास्त ते छान एकसंध होतं आणि एकदम छान असं मुरतं. तर पहा दुसऱ्याच दिवशी सकाळी याची छान अशी गोळी बनते. आपल्याला हे चेक करायचं म्हणजे पहा याला चिरा पडत नाहीत, म्हणजे हे छान असं मुरलेलं आहे. तरी देखील या छान जाळी पडावी तळल्यानंतर म्हणून मी हे आणखी एक दिवस भिजत ठेवणार आहे. इथे एक अजून महत्त्वाची टीप ती म्हणजे तुम्ही गूळ मिक्स करताना पिठामध्ये मिक्सरचा वापर अजिबात करू नका. जर तुम्ही तिथं मिक्सरचा वापर केला तर तुमच्या गुळाला उष्णता मिळते आणि गूळ जास्त पगळतो आणि तुमचं जे पीठ आहे ते पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे पिठामध्ये गूळ मिक्स होण्यासाठी मी जी पुरणाच्या जाळीची ट्रिक दाखवली आहे तिचा तुम्ही तिथं वापर करा.
म्हणजे तुमचं पीठ आणि गूळ आहे ते एकत्र छान असं मिक्स होईल. आपले पुन्हा इथं गोळे तयार आहेत. आता हे झाकण ठेवून आपल्याला मुरवत ठेवायचे आहेत उबदार ठिकाणी. तुमच्याकडे जर जास्त थंडी असेल तर तुम्ही यावर एखादा कॉटनचा कपडा देखील झाकू शकता. तर पहा आता पाचव्या दिवशी सकाळी म्हणजे शनिवारी सकाळी हे पीठ पहा छान आंबलेलं आहे, म्हणजे छान मुरलेलं आहे. आणि पहा यावर हलके असे छोटे छोटे बुडबुडे येऊ लागलेत, म्हणजे हे छान फर्मेंट होऊ लागलेलं आहे. आता यातील मी थोडासा गोळा घेऊन चेक करते तर पहा एकदम मौसूत असं पीठ आपल्या इथं तयार आहे. याची आपण गोळी बनवून त्याला चिरा जातात का ते चेक करूया. गोळी जर एकसंध छान मौसूत अशी झाली, त्याला अजिबात चिरा गेल्या नाहीत तर समजायचं की आपलं पीठ आहे ते एकदम इथं व्यवस्थित असं तयार आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ आहे ते एकदम छान असं चुरून घ्यायचं आहे, मौसूत करायचं आहे आणि यातील लागेल तेवढा गोळा आपल्याला बाहेर काढायचा आहे. आणि जे शिल्लक पीठ होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिले. त्या पिठाचे तुम्ही नंतर कधीही अनारसे करू शकता. दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये ते पीठ आरामशीर टिकतं. तर लागेल तेवढा पिठाचा गोळा घेतला आणि छान मौसूत असा करून घेतला. आता इथं अजून एक महत्त्वाची टीप, ती म्हणजे यामध्ये मी अगदी थोडंसं जायफळ खिसून घालणार आहे. म्हणजे पिठाला जेवढं गरजेचं पडेल त्याचा स्वाद छान पिठामध्ये येईल एवढंच जायफळ आपल्याला इथं वापरायचं आहे. पण जायफळ घातल्यामुळे आपल्या अनारशीची जी चव आहे ती एकदम खुलून येते, एकदम मस्त अशा चवीचे आपले अनारसे तिथं होतात. तर जेवढा पिठाचा गोळा घेतला होता त्याचे आपल्याला असे उभट असे रोल बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. इथे जर तुम्हाला हाताला पीठ चिकटत आहे असं वाटत असेल तर थोडासा तुपाचा हात तुम्ही लावू शकता. तर पहा उभा रोल बनवून घेऊन आपण असे याचे गोळे कट करूयात, म्हणजे एकाच आकाराचे एकाच साईजचे आपले गोळे इथं तयार होतील. तर पहा एकदम स्मूथ असा गोळा आपला इथं तयार होत आहे आणि याला चिरा देखील पहा मी पसरवल्यानंतर अजिबात गेल्या नाहीत. तर सर्व गोळे मी अशा प्रकारे इथं बनवून घेतलेत आणि एका वाटीमध्ये थोडं तूप देखील घेतले आपल्याला अनारसे थापताना लावण्यासाठी. त्यासोबतच इथं तीन वाट्या घेतलेल्या आहेत. तर एका वाटीमध्ये आहे खसखस, दुसऱ्या वाटीमध्ये आहे रवा जो की आपण शिरा किंवा उपीटासाठी वापरतो तो, आणि तिसऱ्या वाटीमध्ये आहे तीळ. अनारशासाठी शक्यतो सगळीकडे खसखसच वापरतात, पण काही जण याला तीळ किंवा काही जण याला रवा देखील वापरतात आणि रवा, तीळ आणि खसखस वापरून देखील अनारसे एकदम छान अशा चवीचे होतात. तर पहा इथं मी खसखशीच्या वाटीमध्ये आपला जो अनारशाचा पिठाचा गोळा होता तो बुडवून घेतलाय आणि हाताला अगदी थोडंसं तूप लावून घेतलंय, जेणेकरून आपल्याला अनारसा जो आहे तो अगदी व्यवस्थितपणे पसरवता येईल. तर तीन बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारे रोल करत करत आपल्याला अनारसा फिरवून घ्यायचा आहे. कुठे कमी जास्त जाड असेल तर एकसारखा करून घ्यायचा आहे आणि अगदी पातळ असा अनारसा आपल्याला थापायचा आहे. इथं महत्त्वाची टीप म्हणजे अनारसे खूप जास्त जाड असे थापू नका, कारण जाड असल्यामुळे ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. कारण अनारशामध्ये गूळ असतो वापरलेला आणि वरच्या बाजूने तो लगेच करपतो आणि आतून पीठ कच्चं राहतं. त्यामुळे अशा प्रकारे एकदम पातळसर असा अनारसा आपल्याला थापायचा आहे.
याला खसखस देखील पहा सगळीकडे अगदी एकसारखी लागली आहे. आता इथं पुन्हा एकदा मी पिठाचा गोळा घेतलाय आणि रव्यामध्ये बुडवून घेतलाय आणि आता तुपाचा हात लावायचा बोटांना आणि अशा प्रकारे दोन बोटांनी देखील तुम्ही अनारसे थापू शकता. फक्त दोन बोटे घ्यायची आणि अशा प्रकारे रोल करायचा, म्हणजे तुमचा अनारसा जो आहे तो सगळीकडे एकसारखा पसरला जाईल. तर पहा इथं मी खसखस अगोदर पोळपाटावर न टाकता किंवा रवा पोळपाटावर न टाकता गोळा त्यामध्ये बुडवून घेतला. असं केल्यामुळे आपल्या अनारशाला खसखस, रवा किंवा तीळ काही जे असेल ते सगळीकडे अगदी एकसारखं लागलं जातं. तर पहा रव्याचा देखील अनारसा तयार आहे. आता एक गोळा मी घेऊन पुन्हा तो तिळाच्या वाटीमध्ये बुडवून घेतलेला आहे. बुडवून घेताना अगदी व्यवस्थितपणे प्रेस करून बुडवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तीळ असेल, खसखस असेल किंवा रवा असेल ते एकसारखं लागलं जातं आणि भरपूर प्रमाणात देखील लागलं जातं. तर इथं पुन्हा एकदा मी दोन बोटांच्या साहाय्याने अनारसा जो आहे तो पातळसर असा पसरवून घेतला आहे. आता अनारसे आपल्याला तळायचे देखील आहेत, तर त्यासाठी खूप जास्त अनारसे एकाच वेळी बनवून न घेता चार ते पाच अनारसे एका वेळी बनवायचे आणि नंतर तळून झाल्यानंतर पुन्हा दुसरे अनारसे बनवायचे. तर पहा इथं मी पाच ते सहा अनारसे बनवून घेतलेत. हे आता आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. सुरुवातीला एकदम तेलामध्ये अनारसा न सोडता एखादी छोटी गोळी सोडायची आणि तेलाचं तापमान चेक करायचं, म्हणजे तुम्ही तेलात सोडल्यानंतर अनारसा एकदम करपणार नाही किंवा कच्चा राहणार नाही किंवा विरघळणार देखील नाही. तेलाचं तापमान इथं महत्त्वाचं आहे, कारण तेल जर कमी तापलं तर अनारसा तेलात विरघळेल आणि तेल खूप जास्त तापलं तर अनारसा वरून करपेल आणि आतून कच्चा राहील. तर पहा इथं आपलं तेलाचं तापमान अगदी योग्य आहे, म्हणजे मध्यम तेल गरम आहे. आणि आता आपल्याला अनारसे तळताना गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आहे, म्हणजे कमी करायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला अनारसे तळायचे आहेत. तर सुरुवातीला अनारसा तेलात टाकल्या टाकल्या आपल्याला त्यावर तेल उडवायचं नाही, तर अनारसा थोडासा सेट झाला आणि हलकाच वरती आला की मग आपल्याला यावर तेल सोडायचं आहे. तर वरच्या बाजूने अशा प्रकारे तेल सोडणं गरजेचं आहे, कारण अनारसा फिरवून तळायचा नसतो. खालच्या बाजूने तो व्यवस्थित तळला जातो, पण वरच्या बाजूने तो व्यवस्थित तळला जावा यासाठी यावर अशा प्रकारे तेल सोडायचं. तर पहा इथं अनारसा अगदी छान असा तळला गेला आहे, एकदम छान असा फुलून वरती आलाय आणि फुगला देखील आहे, जाळी देखील एकदम छान पडली आहे. हा आता व्यवस्थितपणे नितळून घ्यायचा आणि पुन्हा एकदा नितळण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जाळीवर ठेवायचा आहे, कारण यामध्ये बरंचसं तेल शोषलं गेलेलं असतं. तर पहा आता इथं मी तिळाचा अनारसा तळायला घेतलाय. आपल्याला अनारसा तेलात सोडताना तीळ, खसखस किंवा रवा जे काही लावला असेल ते वरच्या बाजूला करायचं आहे आणि मग तेलामध्ये सोडायचा आहे. इथं पहा तिळाचा देखील अनारसा आपण तळून घेतलाय. आता हा देखील पुरणाच्या जाळीवर आपण निथळायला ठेवूया. याच्या खाली एक भांडं मी ठेवलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये सर्व तेल जमा होईल. तर आता इथं रव्याचा अनारसा मी तळायला घेतलाय.
अनारसा तेलात सोडल्यानंतर थोडा सेट होऊ द्यायचा, हलकाच वरती आल्यानंतर त्यावर तेल सोडायला घ्यायचं. तुम्ही जर अगोदरच तेल सोडलं तर अनारसा तिथं तुमचा फुटू शकतो, म्हणजे मध्ये त्याला होल पडू शकतो. त्यामुळे थोडासा सेट झाल्यानंतरच त्यावर अशा प्रकारे तेल सोडायचं. तर पहा काही सुंदर असा रंग आपल्या अनारशाला इथं येतोय आणि जाळी देखील एकदम सुरेख अशी पडू लागली. सर्व अनारसे मी अशाच प्रकारे तळून घेतले आणि नंतर जाळीवर निथळायला देखील ठेवले. तर पहा सर्व एकत्र अनारसे मी इथं तुम्हाला दाखवते. हा आहे आपला तिळाचा अनारसा. पहा याला जाळी किती सुरेख पडलेली आहे आणि आपण ज्या अनारशाला रवा लावला होता तो हा अनारसा आहे. रवा आणि खसखस यातील फरक मी इथं तुम्हाला दाखवते, म्हणजे दिसण्यामध्ये तर अजिबात फरक पडत नाही, चवीमध्ये हो नक्कीच फरक पडणार आहे, कारण खसखशीची चव वेगळीच लागणार आहे, तिळाचीही चव एकदम छानच लागते. तर पहा अनारशाला आपल्या एकदम जाळी छान अशी पडलेली आहे. वरून जेवढा जाळीदार आहे आतून देखील तेवढाच जाळीदार अनारसा आपला इथं बनलेला आहे. रंग देखील एकदम सुरेख आहे. इथं हे अनारसे बनवताना मी तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे तांदूळ धुताना ते रोज धुवायचे, पाणी बदलायचं आणि स्वच्छ चोळून धुवून नंतर त्यामध्ये पाणी ओतायचं. पीठ मोजताना कसं मोजायचं किंवा दळताना कसं दळायचं, थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं, गूळ कसा घ्यायचा, गुळाचं प्रमाण काय असावं, तळताना ते कसे तळायचे म्हणजे गॅसची फ्लेम असेल किंवा थापताना ते कसे थापायचे म्हणजे जाड पातळ, हे सर्व अगदी डिटेलमध्ये सांगितलेलंच आहे. तरी देखील तुम्हाला काही शंका असल्यास त्या तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. हा व्हिडिओ हा अनारसा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.